राष्ट्रीय ओबीसी काँग्रेस दिल्ली इथे ओबीसीचा प्रचंड मोठा मेळावा इथे हो होणार आहे. या अधिवेशनासाठी वर्धा जिल्ह्यातून जवळपास सत्तर लोक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे अ, निघालेले आहे आणि ओबीसीच्या या प्रमुख महत्त्वाच्या विषयावर वर्धा जिल्ह्यातून ओबीसीचे सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने आणि पूर्ण संघर्षाने ओबीसीच्या विषयासाठी आप दिल्ली इथे अधिवेशनामध्ये सामील होणार आहे.
ओबीसी की बात करेगा राहुल गांधी, आगे बढ़ो! राहुल जी, आगे बढ़ो! या कार्यक्रमाला राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगेजी हे आम्हाला संबोधित करणार आहे. राहुल गांधीजीच्या अ, मागणीप्रमाणे ज्याप्रमाणे सरकार झुकलं आणि ते जनगणनेसाठी तयार झाली, हा पहिला काँग्रेसचा विजय आहे. आणि ओबीसींचा भागीदारी, जिसकी ज्यादा हिस्सेदारी उसकी ज्यादा भागीदारी, या धर्तीवर सर्व कार्यकर्त्यांना पंचवीस तारखेला नवी दिल्ली ते राहुलजी गांधी आणि ओबीसीचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शन करणार आहे. त्यासाठी आमच्या वर्धा जिल्ह्यातून जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्ते आज नागपूर रेल्वे स्टेशनवरून रवाना झालेले आहेत.
चलो दिल्ली, काँग्रेसचे कार्यकर्ते दिल्लीकडे रवाना. दिल्लीतील ओबीसी न्याय महासंमेलनात वर्धा जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग. भारतीय राष्ट्रीय ओबीसी काँग्रेसच्या वतीने ओबीसी न्याय महासंमेलन शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दिल्ली येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले. या ऐतिहासिक संमेलनात वर्धा जिल्ह्यातील काँग्रेसच्या ओबीसी विभागाचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने दिल्लीकडे रवाना झाले आहेत. या महासंमेलनात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे, खासदार राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी तसेच ओबीसी विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. वर्धा जिल्हा ओबीसी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्री बाळा माऊसकर यांनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी चर्चा करून शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीची माहिती दिली आहे. वर्धा जिल्हा ओबीसी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्री बाळा माऊसकर यांनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी चर्चा करून शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीची माहिती दिली आहे. या शिष्टमंडळात जिल्ह्यातील अनेक दिग्गज पदाधिकारी सहभागी झाले आहेत, ज्यात अनंतराव मोहोड, तुषार पेंढारकर, अशोक आटबैले, गणेश खोपडे, विनोद दांदडे व इतर पदाधिकारी दिल्लीकडे रवाना झाले आहेत. हे महासंमेलन ओबीसी समाजाच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी लढणारा निर्धार अधिक बळकट करणारा ठरणार आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.